कालपासून जुन्नरच्या पश्चिम भागामध्ये होणाऱ्या मुसळधार पावसामुळे वडज धरण हे शंभर टक्के भरलेले असून वडज धरणातून मीना नदीला नऊ हजार क्युसेस इतका विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे नदीला पुराचे स्वरूप आलेले असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केलेले आहे. जुन्नर नगरपालिकेतील सोलर हायमॅक्स लाईट घोटाळा समोर येत आहे. जुन्नर शहरात नगरपालिकेने नव्याने बसवलेले सहा लक्ष किमतीचे सोलर दिवे हे बंद पडल्याने स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजगी पाहायला मिळत आहे. आमदार शरददादा सोनवणे म्हणाले की घोटाळ्यातील कुणालाही माफी नाही. वडज धरणातून मीना नदी पात्रामध्ये नऊ हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू केल्यामुळे नदीला पुराचे स्वरूप आले असून निमदरी येथील रेणुका मातेचे मंदिर हे नवरात्रीमध्येच पाण्याखाली गेलेले पाहायला मिळत आहे. पुढील बातमी आहे इंगळून येथून. मुसळधार पावसामुळे इंगळून व आंबे हातवीज रस्त्यावरील दड दरड कोसळल्याने येथील वाहतूक ही पूर्णपणे ठप्प झालेली आहे. स्थानिक नागरिकांकडून रस्ता सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत.